तिच्या गावात गडगडला वाटतं, पाऊस येतोय वाटतं. चला स्नॅप काढायला. तिच्या गावात चांगलाच पडतोय, चला स्नॅप काढू. आपण थांब, दुसरा फिल्टर लावतो. हा चांगला नाही वाटत काय झाला तो. अबो कसला वाटतोय भेंडी. अबो एक नंबर भाई, काय फोटोला एक नंबर क्लासिक. आता सगळ्यांनाच पाठवतो. आमच्याकडे पाऊस पडला मान्सून. आता ही स्टोरी गेलीच.
हा काय करतोय रे?
हा छपरी बघ.
मेलाच जसने आपल्यावर.
पाऊस चांगला पडतोय. मी काय म्हणतो, सुजलला फोन करतो आणि कुठेतरी मस्त की डोंगर वगैरे जायचा प्लॅन करू आणि मस्त की एन्जॉयमेंट करू आणि ऍडव्हेंचर करू.
अरे अरे पावसाच्या आईच्या गावात शिजवली कोथिंबीर. काय रे, उन्हाळ्यात पाऊस पडतोय. आता कोणाचा कॉल येतोय? हा वसाडा, मी याला कशाला कॉल करतोय? हॅलो.
हॅलो सुजल,
हा काय रे?
चल मस्त की आपण डोंगर वगैरे फिरायला जाऊ, मस्त की फिरू वगैरे, मस्त की आपला मस्त की एन्जॉयमेंट करू, ऍडव्हेंचर करू. चल कुठे जाऊन फिरून येऊ आपण.
अरे याला जो बाहेर एवढा पाऊस पडतोय भावा आणि तुला फिरायला जायचंय. हा एक तर इथं जो काय चिखल विकल झालंय या चिखलून, एकतर ते ह्याचं काम चालू आहे, त्यात परत तरी या पावसामुळे यार आजारी पडतोय यार. तुला काय सांगू यार, मला सर्दी वर्दी झाली, माझी तब्येत थोडी खराब आहे, मी नाही येऊ शकत.
काय आजारी आहेस? अरे कसला आजारी पडतोस? दिवसाचे बारा महिने आजारीच पडलेला असतोस. पाऊस काय रोज येतो? आजच आता चांगला मस्त पडतोय, चांगला माहोल आहे, मूड आहे, चल ना जाऊन फिरून येऊ. आता आहेस कुठे?
घरात आहे.
घरी आहेस? येऊ का मी?
हा बरं ये चल.
चालेल, चला सुजलच्या घरात जाऊया. भाई. ओय, नमस्कार.
अरे बापरे, हा तर भिजून आलाय. मेल्याकडे छत्री पण नाही काय? हा मेला असाच जर का घरात भिजून आला तर पूर्ण पडवी भिजून जाईल रे. आणि पडवी भिजली तर माझी आईच मला मारल.
काय रे?
ए थांब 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 थांब.
का दारता थांबवणार तू?
तसं नाही. अं, बरं तू ये, चप्पल काढ, ये ये.
चल आलं लय रडलाच मोठा. काय होतंय हे होतंय गाणं काय.
अरे सॉरी सॉरी, डर्टी सॉरी.
अरे बस कर भाई.
अरे केस झटकतोस का आंघोळ घालतोयस मला? याला झक मारायला बोलवली याला. कपड्यासोबत लादी पण भिजवली. आई ओरडणार आहे आता मला तुझ्या नादात. तुझ्या आईचा निघ तू इथून निघ.
रील मधल्या भज्या बघून आता माझ्या तोंडात पाणी सुटायला लागलाय. मस्त पावसाचा पण सीन चालू आहे. ए आहे मस्त की गरम भज्या तळ ना.
या एवढ्या पावसात तुला भाज्या खायच्या आहेत? इथं तुझे कपडे चड्ड्या सुकना झाली आहेत आणि तुला भाज्या खायच्या आहेत? थांब तुला घालते भाज्या.
वाव, काय पाऊस पडतोय, सुट्टी भेटलीस तर मजा आहे. हं? आता कोणाला मेसेज आला? अरे बापरे, शाळेत सुट्टी जाहीर केलं नाही. न्यूज बघूया आपल्याला काय बघायला येते. चल.
मित्रांनो, चॅनलवर तरी आपलं स्वागत आहे. माझं नाव चांद नवाब. तर आजची न्यूज आहे की अतिवृष्टीमुळे झाल्या अतिवृष्टी झाल्यामुळे कोकणाच्या सगळ्या शाळा आता बंद झालेल्या आहेत. एवढा पा पाऊस पडला एवढा पाऊस पडलाय की शाळेच्या शाळा वाहून जात आहेत. त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या पोरांना घरीच थांबवा आणि सुट्ट्या द्या त्यांना. आता पावसाळी सुट्टी जाहीर करा. माझी पण सुट्टी झाली, मी पण जातो. चला
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना।
One eternity later.
ए उठ.
काय ना, अरे शाळेला सुट्टी आहे, पाणी भरलंय का? न्यूज पण दाखवत होते काल.
कोण बोलला तुला? जाऊन टीव्हीला न्यूज बघ, शाळा चालू झाल्या आहेत.
तो बघ, आपण आपण न्यूज बघ.
तर मित्रांनो, आत्ताच आलेल्या खबरीनुसार असं समजण्यात आलंय की शाळा आता सुरू झालेल्या आहेत, पाणी सगळं ओसरलेलं आहे आणि शाळा सगळ्या पुन्हा एकदा उभारल्या गेलेल्या आहेत. आणि आता शाळा आठ तास नसून बारा तेरा तास शाळा चालू राहणार आहे. त्याच्यामुळे तुमच्या पोरग्याला उठवा आणि शाळेत पाठवा. मी पण माझी सुट्टी आता संपलेली आहे, मी पण चाललो कामावर. चला.
भेटलो समाधान? चला उठा, आंघोळी करा. गेले झोपा काढताय.
एक तास एक तास.
हा?
तर मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडली लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा Vlog With Pranit. तर मित्रांनो, ही व्हिडिओ मनोरंजनासाठी केली होती, याच्याकडे काय म्हणजे काय मनाविना लावून घेण्याचा असा काय विषय नाही आहे. तरी व्हिडिओ कशी वाटली आणि हा सबस्क्राईब करा विसरू नका Vlog With Pranitला. त्या सबस्क्राईब बटनावर तुम्ही चप्पल फेकून मारा, काटे फेकून मारा, का तुम्ही बुक्का फेकून, चमचा फेकून मारा, काय फेकून मारा, ग्लास फेकून मारा, काय टीव्ही फेकून मारली ते झालं, पण तो सबस्क्राईबचा बटन दाबला गेला पाहिजे.
चम्मच काय भेटेल ते बघ.
तर भेटू नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.